ओम स्वामी समर्थ. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्यात हिंदू महिला दर गुरुवारी महालक्ष्मी मातेचं व्रत करतात. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी महिला व्रत करत संपूर्ण दिवस उपवास करतात. शेवटच्या गुरुवारी सवाष्ण महिलांसोबत हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून या महालक्ष्मी व्रताचे उद्यापन केले जाते. ही पद्धत दरवर्षी परंपरेनुसार केली जाते. यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आल्याने आणि त्यातच शेवटच्या गुरुवारी अमावस्या असल्याने अनेक महिलांमध्ये या व्रताचे उद्यापन कधी करावे असा संभ्रम निर्माण झाला आहे. तरी आम्ही अनेक धर्म अभ्यासक आणि पंडितांशी याबाबत सखोल चर्चा केल्यानंतर तुमच्यासाठी त्याची उत्तरं घेऊन आलो आहोत. मार्गशीर्ष महिन्यात अनेक घरात मांस मच्छी टाळली जाते. तसेच गुरुवारी घटाच्या स्वरूपात महालक्ष्मीची पूजा केली जाते. घटाला आकर्षक स्वरूपात सजावट केली जाते आणि मनोभावे पूजा अर्चा केली जाते. या निमित्ताने घराघरात नवचैतन्य निर्माण होते आणि सात्विक वातावरण तयार होते. कुटुंबात सुखशांती नांदावी, दुःख रोगांचा नाश व्हावा आणि धनधान्याची संपन्नता लाभावी अशा मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आल्याने लोकांना प्रश्न पडला आहे की चार गुरुवार करावे की पाच. यासह अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शेवटचा गुरुवार अमावास्यायुक्त असल्याने या दिवशी व्रत करावे की नाही असा अनेक महिलांना प्रश्न पडला आहे. अकरा जानेवारी रोजी शेवटचा गुरुवार आहे, परंतु त्या दिवशी अमावास्या चालू होत असल्यामुळे बऱ्याच सुवासिनी चौथ्या गुरुवारी उद्यापन करणार आहेत. परंतु पंचांगकर्ते आणि शास्त्र पुराण जाणणारे हेच सांगत आहेत की या महिन्यात पाचवा गुरुवार शेवटचा आहे आणि त्या दिवशी अमावास्या जरी चालू होत असली तरी महालक्ष्मी मातेचे शेवटचे उद्यापन हे अकरा तारखेलाच करायचे आहे. त्यात कुठलीही अडचण नाही. धर्मसिंधू आणि निर्णय सिंधू ग्रंथानुसार अमावास्यायुक्त गुरुवार असेल तरी तो गुरुवार व्रत करण्यासाठी योग्य मानण्यात येतो.
हे महालक्ष्मी मातेचं व्रत आहे आणि आपण दीपावलीत लक्ष्मी पूजन सुद्धा अमावास्येलाच करतो हे विसरू नका. त्यामुळे यावर्षी महिलांना अमावास्येला लक्ष्मीपूजन करण्याचा चांगला अगदी दुग्ध शर्करा योग लाभला आहे. त्यामुळे गुरुवार अकरा जानेवारी या दिवशी उपवास करावे. यासह नित्य नियमानुसार व्रत पूर्ण करावे. यासाठी कुठलीही शंका मनात ठेवण्याचे कारण नाही. याउलट मार्गशीर्षात देवीचं व्रत करण्यासाठी एक गुरुवार अधिक मिळाला असल्याने भक्तिभावाने पूजन करावे. हिंदू धर्मात विविध व्रत वैकल्य केले जातात, जसे की सोळा सोमवार, संकष्टी चतुर्थी, एकादशी, गुरुवार. असे हे प्रत्येक व्रत हे तिथी वार यानुसार विशेष मानून केले जाते. ज्या व्रताला जे महत्वाचे आहे त्यानुसार त्याचा निर्णय केला जातो. अडीअडचणी म्हणजेच जनना शौच ज्याला आपण सोयर म्हणतो, मृत शौच ज्याला आपण सुतक म्हणतो, मासिक धर्म अशा कारणांमुळे कालावधी कमी अधिक करावा लागतो किंवा प्रासंगिक बदल करावे लागतात. अशा वेळी जाणकारांचे मार्गदर्शन उपयुक्त ठरते. दरवर्षी असंख्य भाविक मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी व्रत करतात. हे व्रत देखील उपरोक्त विधी नियमानुसार धरूनच करावे. हे व्रत करताना प्रामुख्याने महिना आणि वार हे दोन्हीही विशेष मानले जाते. यावर्षी मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा ते अमावस्या या काळात पाच गुरुवार येत आहेत. जरी पाचव्या गुरुवारी अमावस्या येत असली तरी ती मार्गशीर्ष अमावास्या आहे. अशा स्थितीत पाचवा गुरुवार देखील मार्गशीर्ष महिन्यातच येत असल्याने यावर्षी अमावास्येच्या दिवशी येत असलेल्या गुरुवारी व्रत उद्यापन करावे. यासाठी अमावास्या वर्ज्य नाही असेही काही गुरुजींनी सांगितलेले आहे. ओम श्री महालक्ष्मी दैवे नमः. ओम स्वामी समर्थ.